सहकार वर्षाची घोषणा झाली. बारामध्ये आपण एक मोठा कार्यक्रम शिर्डी येथे घेतला. तब्बल दहा हजार त्या कार्यक्रमाला दहा ते वीस हजार लोक, त्याच्याहूनही जास्त आले असतील. हॉटेलमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरचे ॲक्यूचे जे सभासद आहेत, जे एशियन कन्फेडरेशनचे सभासद आहेत, त्यांना देखील बोलवलं होतं आणि खूप मोठा कार्यक्रम त्यावेळेस घेण्यात आला होता. त्या वर्षीचं घोषवाक्य होतं cooperative enterprises build the better world. म्हणजे कोऑपरेटिव्ह हे जे बिझनेस मॉडेल आहे यांनी एक सुंदर जग तयार करूया. आणि मग तो प्रवास सुरू झाला आणि त्याच वर्षी लकीला लकीली मला यूथ कमिटीचं अध्यक्षपद मिळालं, जे दोन वर्षाचं होतं, ते नंतर त्यांनी चार वर्ष मला राहू दिलं. कमिटीचंही मला अध्यक्षपद मिळालं, तेही दोन ते तीन वर्ष माझ्याकडे राहिलं. आणि यावेळेसचं घोषवाक्य काय आहे, या शब्द नाही आहे त्याच्यामध्ये, cooperative build a better world. आता ते का नाही आहे, काय आहे ते युनायटेड नेशनला माहीत, बाकी लोकांना माहीत. पण सहकाराला अत्यंत जास्त महत्त्व जागतिक स्तरावर आलेलं आहे आणि सगळ्यात जास्त सहकाराचे सभासद हे भारतामध्ये आहेत. सभासद सत्तावीस कोटी ही जुनी फिगर आहे, आज अजून वाढली असेल, लोकसंख्या सा झपाट्याने वाढते आहे, तर तीस कोटीपर्यंत, तीस ते पस्तीस कोटीपर्यंत लोकसंख्या ही सहकाराशी जोडल्या गेलेली आहे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर ज्या देशामध्ये सहकार अस्तित्वात आहे, निश्चितच त्या देशाने सहकार वर्ष मोठ्या प्रमाणावर हे साजरं केलं पाहिजे आणि ते आपण करतोय. तुलनात्मक अभ्यास केला तर वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा सहकार असतो. साधारणपणे डेमोक्रॅटिक देशामध्ये सहकारी संस्था असतात, जिथे मतदान, free voting rights, free speech अशा प्रकारच्या व्यवस्था असतात, तिथे सहकार मोठा होतो. पण आता असं एवढं काही राहिलं नाही. पुष्कळसे देश जिथे एकछत्री शासन आहे, एका पार्टीचं शासन आहे किंवा वेगवेगळ्या, आता यू ए ईमध्ये तर राजाचं शासन आहे, तिथेही सहकारी संस्था उभ्या झाल्या आहेत आणि तिथे सभासद नसतात, नंबर देऊन देतात आणि मग नंबरप्रमाणे त्यांनी वोटिंगचा तर विषयच नाही आहे, त्यांनी आपले ट्रान्झॅक्शन करावे. पुष्कळशा देशांमध्ये सहकार आहे. सहकार बघण्यासारखा सगळ्यात दोन सिस्टम असतात सहकाराच्या, एक ऑटोमेटेड सिस्टम आणि दुसरं ऑटोनॉमस सिस्टम आणि दुसरी फेडरेटेड सिस्टम. फेडरेटेड सिस्टम म्हणजे सगळ्या पतसंस्था एकमेकांशी जोडल्या गेलेल्या असतात आणि त्यांचा एरिया ऑफ ऑपरेशन देखील निश्चित केला गेलेला असतो.
कॅनडामध्ये डेजार्डिन नावाची संस्था आहे आणि ही संस्था जवळपास आठ लाख कोटीची संस्था आहे आणि त्या एकमेकांशी जोडल्या गेलेल्या आहे. त्यांचं वर्किंग विभागून देण्यात आलेलं आहे आणि एक लॅडर पॅटर्न, ज्याला आपण म्हणतो एक पायऱ्यांसारखी संस्था अशी उभी झालेली आहे. अमेरिकेत आणि इतर काही देशांमध्ये, फिलिपाईन्समध्ये वगैरे, श्रीलंकेत आपल्या ऑटोनॉमस संस्था आहेत शकतात. जसं काही अंशी भारतामध्ये मिक्स कोऑपरेटिव्ह सिस्टम आहे आणि आपल्याकडे फेडरेशनशी कनेक्ट आहे आणि स्वतःचंही आपण कार्य करू शकतो, पण कार्यक्षेत्र निर्धारित केलं जाते. आधी मल्टीस्टेटमध्ये जे सिस्टम होतं, टोटल ऑटोनॉमी, तशा प्रकारचं सिस्टम युनायटेड स्टेट्समध्ये, अमेरिकेमध्ये आहे. आणि जो आपला एशियाचा भाग आहे त्याच्यामध्ये लोकसंख्येनुसार सगळ्यात जास्त पतसंस्था नेपाळमध्ये आहे. जवळपास दोन कोटीच्या लोकसंख्येमध्ये वीस हजारच्या वर संस्था आहेत. आणि फिलिपाईन्समध्ये जो सहकार आहे तो चांगला आहे. बघण्यासारखा सहकार हा भारतामध्येही मोठ्या प्रमाणावर, एवढी लोकसंख्या आहे, एवढ्या सहकारी संस्था आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये सगळे काम करतात आहे, निश्चितच हा चांगला आहे. कोरिया, जो दक्षिण कोरिया नावाचा देश आहे, त्याच्यामध्ये जी सहकारी संस्था आहे त्या अत्यंत सुंदर आहे. त्यांनी जास्तीत जास्त सहकाराची तत्त्वे जोपासलेली आहेत आणि इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट काय असते, सभासदांचं हित काय असतं आणि सभासद कशी त्यांची प्रगती झाली पाहिजे, हे दक्षिण कोरियाच्या सहकारापासून आपण निश्चित शिकू शकतो. आर्थिक स्थिती असते त्याच्यावरच सहकाराची स्थिती अवलंबून असते. देशामध्ये शंभर टक्क्यांपैकी सहकाराचं योगदान हे चार टक्के इतकं आहे आणि त्यामुळे अजूनही खूप मोठा स्कोप, जर आपण वन थर्ड, एक तृतीयांश पॉप्युलेशन लोकसंख्येला आपण जवळ घेतलं आहे, तर मग निश्चितच आपली प्रगती ही मोठ्या प्रमाणावर होऊ शकते. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सहकारी संस्था काम करीत असतात आणि रेग्युलेशन देखील वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळे रेग्युलेशन हे अस्तित्वात आहे.